नमस्कार मित्रांनो, आज आपण पंतप्रधान आणि त्यांचे मंत्रिमंडळ याविषयी माहिती पाहणार आहोत. भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेद 75 हा केंद्र सरकारातील मंत्रिपरिषदेबाबत आहे. भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेद 75 हा केंद्र सरकारातील मंत्रिपरिषदेबाबत हा अनुच्छेद आहे. मित्रांनो, भारतीय संविधानातील मंत्रिमंडळ, काउन्सिल ऑफ मिनिस्ट्री या संदर्भात माहिती. अनुच्छेद 74. अनुच्छेद 74मध्ये काय दिले आहे तर राष्ट्रपतींना सहाय्यक आणि सल्ला देण्यासाठी मंत्रिमंडळ असते. राष्ट्रपतींना प्रेसिडेंटला सहाय्य करण्यासाठी आणि सल्ला देण्यासाठी हे मंत्रिमंडळ असेल, हे अनुच्छेद 74मध्ये सांगितलेले आहे. अनुच्छेद त्यामधील 74(1) मध्ये काय सांगितले आहे तर राष्ट्रपतींना सहाय्य आणि सल्ला देण्यासाठी पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली एक मंत्रिमंडळ असेल. राष्ट्रपतींना सहाय्य आणि सल्ला देण्यासाठी पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली एक मंत्रिमंडळ असेल आणि राष्ट्रपती त्यांच्या कार्यासाठी त्यांच्या सल्ल्यानुसार वागतील. राष्ट्रपती आहेत ते पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ यांच्या सल्ल्यानुसार वागतील, हे अनुच्छेद 74 आर्टिकल 74(1) मध्ये सांगितलेले आहे. त्यामधील 74(1 मधील राष्ट्रपती त्याच्यामध्ये दुरुस्ती केलेली होती 44वी घटना दुरुस्ती 1978मध्ये. राष्ट्रपती मंत्रिमंडळाला असा सल्ला पुन्हा विचारात घेण्यास सांगू शकतात. म्हणजे राष्ट्रपती मंत्रिमंडळाला राष्ट्रपतीला जो मंत्रिमंडळ आणि पंतप्रधान सल्ला देणार आहेत हा सल्ला पुन्हा विचारात घेण्यास सांगू शकतात आणि पुन्हा विचारात घेतल्यानंतर ते ह्या सल्ल्यानुसारच वागतील. म्हणजे मंत्रिमंडळ आणि पंतप्रधानांनी जो सल्ला राष्ट्रपतीला दिला आहे तो ते पुन्हा विचार करण्यास त्याविषयी सांगू शकतात आणि जर परत विचार करून तोच सल्ला परत दिला तर त्या सल्ल्यानुसार राष्ट्रपती यांना वागावे लागते. ही 44वी घटना दुरुस्ती 1978मध्ये सांगितलेली आहे.
अनुच्छेद 74 मध्ये अजून एक, जो मंत्रिमंडळ जे राष्ट्रपतींना सल्ला दिलेला आहे त्याची न्यायालयात चौकशी करता येणार नाही. पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ जो राष्ट्रपतींना सल्ला देईल त्याची कुठल्याही न्यायालयात चौकशी होणार नाही. त्याच्यामधील मंत्रिमंडळ, काउन्सिल ऑफ मिनिस्ट्री, अनुच्छेद 75, अनुच्छेद 75 मंत्र्याशी संबंधित तरतुदी आहेत. अनुच्छेद 75मध्ये मंत्र्यांशी संबंधित, मंत्रिमंडळातील जे मंत्री आहेत त्यांच्या संबंधित तरतुदी आहेत. 75(1), 75(1मध्ये पंतप्रधानांची नियुक्ती राष्ट्रपती करतील. जे आपले पंतप्रधान आहेत PM, त्यांची नियुक्ती हे राष्ट्रपती करतील. राष्ट्रपती पंतप्रधानांची नियुक्ती राष्ट्रपती करतील आणि इतर मंत्र्यांची नियुक्ती हे राष्ट्रपतीच करतील, पण कुणाच्या सल्ल्याने? पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार करतील. इतर जे मंत्री आहेत त्यांची नियुक्ती राष्ट्रपती करतील, पण ते पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार करतील. पंतप्रधानांची नियुक्ती राष्ट्रपती करतील आणि इतर मंत्र्यांची नियुक्तीही राष्ट्रपती करतील, पण ते पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार करतील. अनुच्छेद 75(1) अ, अनुच्छेद 75(1) अ मध्ये काय सांगितले आहे? तर ही घटना दुरुस्ती 91वी घटना दुरुस्ती 2003 नुसार हे समाविष्ट केलेले आहे. कलम 75(1) अ, मंत्रिमंडळातील मंत्र्यांची एकूण संख्या पंतप्रधानासह लोकसभेच्या एकूण सदस्यांच्या 15%पेक्षा जास्त असणार नाही. म्हणजे जे लोकसभेचे एकूण सदस्य आहेत त्याच्या पंतप्रधानासह 15% च्या जास्त असणार नाही. मंत्री जे आपण जे मंत्री करणार आहेत नवीन मंत्री, तर ते 15% एकूण संख्येच्या 15%पेक्षा जास्त असणार नाहीत, त्याच्यापेक्षा कमीच असतील. पंतप्रधानासह 15%पेक्षा जास्त असणार नाहीत. ही 91वी घटना दुरुस्ती 2003मध्ये करण्यात आली आहे. अनुच्छेद 75(1) ब ही 91वी घटना दुरुस्ती 2003मध्ये समाविष्ट केलेली आहे. संसदेच्या कोणत्याही सदस्याला जर पक्षांतर बंदी कायद्याअंतर्गत सदस्य म्हणून अपात्र ठरविले गेले तर तो मंत्री म्हणून सुद्धा अपात्र असेल. म्हणजे जो पक्षांतरबंदी कायदा आहे त्यानुसार संसदेच्या एखाद्या सदस्याला, लोकसभा किंवा राज्यसभेमधील एखाद्या सदस्याला पक्षांतरबंदी कायद्यानुसार जर त्याला अपात्र केले तर तो मंत्री असूनसुद्धा त्याला अपात्र ठरवले जाईल. म्हणजे एखादा मंत्री आणि त्याला जर पक्षांतरबंदी कायद्यानुसार त्याचे सदस्यत्व गेले, अपात्र ठरला, तो मंत्रीसुद्धा राहू शकत नाही, मंत्रिपदावर राहू शकत नाही. ही 91वी घटना दुरुस्ती 2003मध्ये समाविष्ट केलेली आहे. अनुच्छेद 75(2), 75(2) मध्ये काय सांगितले आहे तर मंत्री राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत आपल्या पदावर राहतील. जे मंत्री आहेत आपल्या मंत्रिमंडळामध्ये ते मंत्री राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंतच आपल्या पदावर राहू शकतात. राष्ट्रपतींना जर वाटलं या संविधानातील मंत्रिमंडळाच्या अधिकार आणि कार्याशी संबंधित आहेत. वरील सर्व मुद्दे भारतीय संविधानातील मंत्रिमंडळाच्या अधिकार आणि कार्याशी संबंधित आहेत. त्याच्यामध्ये कलम 75(3), 75(3) काय सांगत आहे तर मंत्रिमंडळ लोकसभेस सामूहिकपणे जबाबदार असेल, संसदेस नाही. म्हणजेच आपली संसद कशाने बनते तर लोकसभा आणि राज्यसभा याची मिळून काय असते? संसद. या दोघांची मिळून संसद असते. त्याच्यामध्ये जे मंत्रिमंडळ आहे ना ते फक्त लोकसभेलाच जबाबदार असेल. जे मंत्रिमंडळ आहे ते सामूहिकपणे लोकसभेला जबाबदार असेल, संसदेस नाही. म्हणजे दोन्ही राज्यसभा आणि लोकसभेस नाही, तर फक्त लोकसभेस मंत्रिमंडळ सामूहिकपणे जबाबदार असेल लोकसभेस. 75(4) मध्ये काय सांगितले आहे? कलम 75(4), मंत्रिपद ग्रहण करण्यापूर्वी राष्ट्रपती त्यांना अनुसूचीनुसार पद व गोपनीयतेची शपथ देतात. मंत्रिपद धारण करण्यापूर्वी राष्ट्रपती हे त्यांना तिसऱ्या अनुसूचीनुसार, तिसऱ्या अनुसूचीत जो शपथ ग्रहण करण्याचा पद्धत दिलेली आहे त्यानुसार पद व गोपनीयतेची शपथ हे राष्ट्रपती पंतप्रधान आणि मंत्री यांना देत असतात. हे कलम 75(4) मध्ये सांगितलेले आहे.
कलम 75(5), जो मंत्री सलग 6 महिने कोणत्याही सदनाचा सदस्य नसेल त्याचे मंत्रिपद आपोआप संपुष्टात येईल. म्हणजे एखादा सदस्य जो लोकसभा आणि राज्यसभा या दोघांचाही सदस्य नाही, त्याला 6 महिन्याच्या आत कोणत्याही एका सदनाचा सदस्य म्हणून निवडून यावे लागते, नाहीतर त्याचे 6 महिने झाल्याच्या नंतर त्याचे मंत्रिपद आपोआप संपुष्टात येत असते. हे आहे कलम 75(5मध्ये. कलम 76(6), कलम 76(6), मंत्र्याचे वेतन भत्ते संसदेने कायद्याद्वारे वेळोवेळी निश्चित केलेल्याप्रमाणे असतील. म्हणजे मंत्र्यांचे वेतन आणि भत्ते संसद कायदा करून वेळोवेळी निश्चित करेल, त्याप्रमाणे मंत्र्याचे वेतन व भत्ते असतील. हे कलम 75(6मध्ये सांगितलेले आहे, वेतन व भत्ते. त्याच्यानंतर मंत्रिमंडळामध्ये पंतप्रधान व मंत्र्यांचा समावेश असतो. मंत्रिमंडळ जे आहे, जे मंत्रिमंडळ त्याच्यामध्ये पंतप्रधान एक असतात PM, आणि बाकीचे मंत्री, इतर मंत्री यांचा समावेश असतो मंत्रिमंडळामध्ये. पंतप्रधान मंत्रिमंडळाचे प्रमुख असतात आणि त्यांना सहाय्य करण्यासाठी इतर मंत्री असतात. पंतप्रधान जे आहेत हे मंत्रिमंडळाचे प्रमुख व्यक्ती असतात, त्यांच्यानुसारच मंत्रिमंडळाची कार्यपद्धती असते. त्यांना सहाय्य करण्यासाठी बाकीचे मंत्री हे असतात पंतप्रधानांना. मंत्रिमंडळात 3 प्रकारचे मंत्री असतात. 3 प्रकारचे मंत्री असतात. एक कॅबिनेट मंत्री, 2 राज्यमंत्री आणि उपमंत्री. एक कॅबिनेट मंत्री, 2 राज्यमंत्री आणि 3 उपमंत्री असे मंत्रिमंडळात 3 प्रकारचे मंत्री असतात. कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री आणि उपमंत्री. अशा प्रकार 3 प्रकारचे मंत्री असतात. संघराज्य आणि एकात्मक शासन पद्धती यांची तुलना. संघराज्य शासन. संघराज्य शासन हे दुहेरी शासन असते. केंद्र शासन आणि राज्य शासन. राष्ट्रीय स्तरावर केंद्र शासन, प्रादेशिक स्तरावर राज्य शासन असे हे दुहेरी शासन संघराज्य शासन पद्धतीमध्ये असते. राज्यघटना ही लिखित राज्यघटना असते. राज्यघटना संघराज्य शासन पद्धतीची राज्यघटना ही लिखित असते.
अधिकार विभाजन असते. राष्ट्रीय आणि प्रादेशिक स्तरावरील शासनामध्ये अधिकारांचे विभाजन केलेले असते. म्हणजे जे शासनाचे अधिकार आहेत, राज्य शासनाला वेगळे आणि केंद्र शासनाला वेगळे, असे अधिकारांचे विभाजन हे संघराज्य शासन पद्धतीमध्ये केलेले असते. यामध्ये घटनेचे सर्वोच्चत्व असते, म्हणजे घटना हीच सर्वोच्च यामध्ये असते. राज्यघटना सर्वोच्च मानली जाते. संघराज्य शासन पद्धतीमध्ये राज्यघटना सर्वोच्च मानली जाते. न्यायमंडळ. न्यायमंडळ हे संघराज्य शासन पद्धतीमध्ये स्वतंत्र असते, सेपरेट. कायदेमंडळ आणि न्यायमंडळ हे सेपरेट असते. त्याच्यानंतर कायदेमंडळ. कायदेमंडळ हे द्विगृही असते, दोन सदनाचे, राज्यसभा आणि लोकसभा असे दोन कायदेमंडळ आहेत. राज्यघटनेचा प्रकार. राज्यघटनेचा प्रकार हा ताठर राज्यघटना असते. संघराज्य शासन पद्धतीमध्ये सहज बदलता येत नाही. राज्यघटनेमध्ये सहज बदल करता येत नाही. आता संघराज्य आणि एकात्मक शासन पद्धतीमध्ये एकात्मक शासन पद्धती हे पाहून घेऊया. एकात्मक म्हणजे एकल शासन, केंद्र शासन प्रादेशिक शासन निर्माण करते. म्हणजे जे केंद्र शासन आहे मेन, तेच प्रादेशिक शासनाची निर्मिती करते एकात्मिक शासन पद्धतीमध्ये. राज्यघटना ही लिखित किंवा अलिखित असते. राज्यघटना लिखित फ्रान्स किंवा अलिखित ब्रिटन असू शकते. लिखित राज्यघटना फ्रान्समध्ये आहे तर अलिखित राज्यघटना ही ब्रिटनमध्ये आहे. अधिकाराचे विभाजन नाही. मित्रांनो, यामध्ये एकात्मक शासन पद्धतीमध्ये अधिकाराचे विभाजन होत नाही. अधिकार विभाजन होत नसल्यामुळे सर्व अधिकार हे केंद्र सरकारकडे एकवटलेले असतात. जे शासनाचे सर्व अधिकार आहेत हे केंद्र सरकारकडे असतात, राज्य सरकारला अधिकार नसतात, असले तरी मोजकेच अधिकार असतात. घटनेचे सर्वोच्चता. राज्यघटना सर्वोच्च जपान. घटनेचे सर्वोच्चत्व राज्यघटना सर्वोच्च जपानमध्ये आहे किंवा सर्वोच्च नसू शकते एकात्मक शासन पद्धतीमध्ये. ब्रिटनमध्ये राज्यघटना ब्रिटन सर्वोच्च नसू शकते. न्यायमंडळ. न्यायमंडळ स्वतंत्र असू शकते किंवा नसू शकते. एकात्मिक शासन पद्धतीमध्ये न्यायमंडळ स्वतंत्रही असू शकते किंवा नसू शकते. कायदेमंडळ. कायदेमंडळ हे द्विगृही चीन किंवा एकगृही असू शकते. द्विगृही कायदेमंडळ हे द्विगृही, राज्यसभा, लोकसभा किंवा एकगृही असू शकते. एकगृही. राज्यघटनेचा प्रकार ताठर किंवा लवचिक. ताठर किंवा लवचिक. ब्रिटनमध्ये लवचिक राज्यघटना आहे तर फ्रान्समध्ये ताठर राज्यघटना आहे. अनुच्छेद 75 मध्ये पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ. भारतीय राज्यघटनेनुसार अनुच्छेद 75 मध्ये खालील तरतुदी दिलेल्या आहेत. 75 मध्ये पंतप्रधानांची नियुक्ती राष्ट्रपती पंतप्रधानांची नियुक्ती करतात. मंत्र्यांची नियुक्ती, इतर मंत्र्यांची नियुक्ती राष्ट्रपती पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार करतात. सामूहिक जबाबदारी ही मंत्रिमंडळ लोकसभेसमोर सामूहिक जबाबदार असते. मंत्रिमंडळ हे लोकसभेस सामूहिकपणे जबाबदार असते. पदाचा कार्यकाळ मंत्री राष्ट्रपतींच्या इच्छेनुसार पदावर असतात. मंत्री हे राष्ट्रपतींच्या इच्छेनुसार पदावर असतात. शपथविधी मंत्रिपद ग्रहण करण्यापूर्वी राष्ट्रपतींसमोर पदाची शपथ घेतात. अनुच्छेद 75(4) मध्ये आपण 75(4) आणि 75(5) मध्ये आपण पाहिलेले आहे. 75(5) मध्ये मंत्र्याचे वेतन व भत्ते हे आहेत. संसद ठरवल्याप्रमाणे हे भत्ते हे मिळतात.